290 एंट्रीज त्यांनी परीक्षण केले व्हिडिओ.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातघरी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड.
3 दिवसात. ते सुद्धा सुट्टी 8, 9, 10.
चार विद्यार्थी घेऊन इथे आलेलो आहोत.
सगळे सुट्टीचे दिवस होते.
या ठिकाणी कला एकत्रीकरण, आर्ट इंटिग्रेशन या घटकामधून मी आपलं सादरीकरण या ठिकाणी सादर करणार आहे.
शांतता.
तर सुरू करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. घटक आहे अग्गोबाई ढग्गोबाई, इयत्ता पहिली. विद्यार्थी मित्रांनो, हा कागदी पंखा कशामुळे फिरला? शाबाश, हवेमुळे फिरला. आपल्याला हवा दिसते का?
नाही.
दिसत नाही, पण आपल्या आजूबाजूला हवा असते. हवा आपल्या आजूबाजूला असते. तर आपल्या आजूबाजूला अजून काय काय असते?
आपल्या आजूबाजूला झाड असते.
शाबाश.
आपल्या आजूबाजूला डोंगर असते.
शाबाश.
आपल्या आजूबाजूला दगड असते. आपल्या आजूबाजूला पाणी असते.
शाबाश. आपल्या आजूबाजूला पाणी असते. आणि पाणी कुठून मिळतं आपल्याला? आकाशातून मिळतं, आहे की नाही? पावसाळ्यामध्ये ते पाणी धो धो असं आपल्या आकाशातून जमिनीवर पडतं. अशीच एक गीत आपण या ठिकाणी सादर करणार आहोत. गीताचे गीतकार आहेत संदीप खरे आणि आपल्या शाळेच्या शिक्षिका जयश्री सूर्यवंशी मॅडम हे गीत या ठिकाणी तुमच्याकडून करून घेतील. साभिनय कृतीयुक्त गीत असं आपण या ठिकाणी सादर करावायचं आहे. तर अग्गोबाई डग्गोबाईसाठी मी पाचारण करीत आहे जयश्री मॅडम.
चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण गीतकार संदीप खरे यांचं पावसावर आधारित एक सुंदरसं कृतीयुक्त गीत सादर करणार आहोत. तर चला सुरू करूया. अग्गोबाई ढग्गोबाई, अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. अग्गोबाई ढग्गोबाई.
लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार, अगोबाई ढगोबाई, अगोबाई ढगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार, अगोबाई ढगोबाई, वारा वारा गरा गरा सो सो सुम, डोल्या डोल्या ढगात ढुम ढुम ढुम, वारा वारा गरा गरा सो सो सुम, डोल्या डोल्या ढगात ढुम ढुम ढुम. वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी, आकाशाच्या पाठीवर चमचम छडी. अगोबाई ढगोबाई, अगोबाई ढगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार, अगोबाई ढगोबाई, खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुड बुड बेडकाची बडबड फार. खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुड बुड बेडकाची बडबड फार. डुंबायला डबक्याचा करूया तलाव, डुंबायला डबक्याचा करूया तलाव, साबू बिबू नको थोडा चिखल लगाव. अगोबाई ढगोबाई, अगोबाई ढगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार. डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार, अगोबाई ढगोबाई. चला तर विद्यार्थ्यांनो, तुमच्या जागेवर उभे राहा. मित्रांनो, उभे राहा, उभे राहा माईक जवळ.
अतिशय सुंदर असं गीत तुम्ही सादर केलं या ठिकाणी. तुम्ही इकडे गीत सादर करीत होता, मी तिकडे एक निसर्गचित्र, अगोबाई ढगोबाईचं निसर्गचित्र या ठिकाणी आपण करत होतो. या चित्रामध्ये आपण काही गोष्टी राहिलेल्या आहेत, ते तुम्ही या घटकातून शिकले आहेत. तुम्ही याच्यातून काय तुम्हाला पाहायला मिळालं आरुषी?
या गीतातून आपल्याला वीज पाहायला मिळेल.
शाबास.
आपल्याला या गीतातून तलाव पाहायला मिळाला.
शाबास.
आपल्याला या गीतातून सूर्य पाहायला मिळाला. आपल्याला या गीतातून ढग पाहायला मिळालं.
हा. आरुषी, तुला काय पाहायला मिळालं ते या ठिकाणी चित्र पूर्ण करते. आरुषीला वीज दिसली आणि आरुषी वीज रेखाटत आहे.
अभिजित, हां, यशला ये, यश. यशला ढग दिसले. छान छान. जय गणेश.
तुला काय पाहायला भेटलं जय गणेश?
शाबास.
अभिजित, तुला काय दिसलं या गीतातून?
अभिजित. तर या तलावामध्ये आपल्याला एक बेडूक पण दिसला होता. बेडूक मी पूर्ण करतो.
बेडूक कसा आवाज काढतो?
बेडूक कसा आवाज करतो? टाव टाव करतो. या ठिकाणी आपण या गीतामधून हस्तकला, परिसर अभ्यास, चित्रकला, नृत्य, नाट्य आणि मराठी अशा विषयांना या ठिकाणी हात घातलेला आहे. याच्यातून गणितीय आकार आपल्या विद्यार्थ्यांना आपल्याला शिकायला मिळाले. विद्यार्थ्यांची कृतीमधून ते सगळं या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. धन्यवाद.